Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकशे शेहेचाळीस खासदार निलंबनाच्या निषेधार्थ इंडिया आघाडीची शहरात निदर्शने. भाजप हटाव, लोकशाही बचाव, देश बचावच्या घोषणा. खासदार निलंबनाच्या अतिरेकी कारवाईतून देशात अघोषित आणीबाणीचे दर्शनाचा आरोप. हुकुमशाही पद्धतीने विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी एकशे शेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ गुरुवारी इंडिया आघाडीच्या वतीने शहरात मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भाजप विरोधात निदर्शने करण्यात आली. भाजप हटाव, लोकशाही बचाव, देश बचाव, भाजप हटावच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. या आंदोलनात इंडिया आघाडीतील भाजप विरोधी घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनाला प्रारंभ करण्यात आला.
आणि कालपर्यंत भारतीय संसदेमधील विरोधी पक्षांच्या खासदारांचं निलंबन केलं करण्यात आलेलं आहे. एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन केलं. विरोधी पक्षांचे खासदार सरकारला भारतीय जनतेचे प्रश्न विचारत होते. त्याचबरोबर संसदेमध्ये जे घुसखोरी झाली याबद्दल संसदेचा भंग आणि संसदेचा सुरक्षेच्या संबंधाने गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये येऊन उत्तर द्यावं अशी मागणी करणाऱ्या खासदारांचं मोठ्या प्रमाणात सरकारने निलंबन केलेलं आहे. भाजपची ही जी प्रवृत्ती आहे, हुकुमशाही वृत्ती आहे आणि हुकुमशाही पद्धतीनं मोदी शहा सरकार या ठिकाणी चाललेलं आहे. याचा निषेध करण्यासाठी भारतातील इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांनी आज बावीस डिसेंबर रोजी सर्व देशभर या भाजप सरकारचा विरोध करण्यासाठी आणि खासदारांचं निलंबन मागे घ्यावे यासाठी आज आंदोलन पुकारलेलं आहे. आज अहमदनगरमध्ये त्याचाच भाग म्हणून इंडिया आघाडीतले सर्व घटक पक्ष एकत्र येऊन भाजप सरकारचा निषेध आणि खासदारांचं निलंबन मागे घ्यावे यासाठी आज या ठिकाणी आंदोलन होत आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.